Group C पूर्वपरीक्षा दोन हजार पंचवीस जी चार जानेवारी दोन हजार सव्वीसला होणार आहे, या एक्झामसाठी मी एक एटी डेज चॅलेंज घेऊन येणार होते, जे की पेड चॅलेंज होतं. पण काही कारणास्तव ते चॅलेंज मी सुरू करू शकले नाही आणि म्हणून मग परत विचार आला की जर आपण ऑलरेडी प्लॅन तयार केलेला आहेच तर तो प्लॅन आपण फ्रीमध्ये का शेअर करायला नको. आणि म्हणून मग तो जो काही एटी डेजचा प्लॅन होता तो ॲक्च्युली थोडेसे चेंजेस करून सेवन्टी डेजसाठी मी तुमच्यासोबत फ्रीमध्ये शेअर करत आहे की एक्झॅक्टली तुम्ही उरलेले या सत्तर दिवसांमध्ये जे काही तुमचे जी एसचे सब्जेक्ट आहेत, प्लस करंट अफेअर्स आहे, प्लस मॅथ्स रिजनिंग आहे, याचं नियोजन कसं करायला पाहिजे, कुठल्या सब्जेक्टला किती दिवस द्यायला पाहिजेत, कुठले टॉपिक करायला पाहिजेत, क्वेश्चन पेपर ॲनालिसिसला कुठला कालावधी द्यायचा आणि कशा पद्धतीने तो मॅनेज करायचा, या सगळ्या गोष्टी या प्लॅनमध्ये असणार आहे. आणि हा प्लॅन अगेन कम्प्लिटली फ्री आहे, सो तो तुम्ही फॉलो करू शकता. सो आज आपण तो प्लॅन डिस्कस करणार आहोत. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहताय WARRIOR OFFICER educational platform, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. तर ज्यावेळेला आपण हा प्लॅन शेअर करतोय तर आपल्याला इतकं माहिती की आपल्याकडे सत्तर दिवस आहेत. या सत्तर दिवसांमध्ये जे सब्जेक्ट तुम्हाला अभ्यासायचे आहेत त्याच्यामध्ये पॉलिटी जो की आता पंधरा मार्क्सना झालेला आहे, सो इम्पॉर्टंटवाला सब्जेक्ट आहे. त्याच्यानंतर जॉग्रफी जरी दहा मार्क्सना असेल तरीसुद्धा मार्क्स मिळवून देणारा सब्जेक्ट आहे. त्याच्यानंतर येतो हिस्ट्री, हिस्ट्रीसुद्धा आता दहा मार्क्ससाठी आहे. त्याच्यानंतर जर आपण पाहिलं तर आहे इकॉनॉमिक्स, जो की ॲक्च्युली पंधरा मार्क्ससाठी आहे, पण स्टुडंट इथे थोडंसं स्ट्रगल करतात. आणि त्याच्यानंतर येतो सायन्स, हा सुद्धा पंधरा मार्क्ससाठी आहे, पण इथे इकॉनॉमिक्सपेक्षा जास्त स्ट्रगल करतात. सो या पाच सब्जेक्टचं नियोजन कसं असायला पाहिजे, याच्यासोबत मॅथ्स रिजनिंग करंट अफेअर्स कसं करायचं. आपण जो काही प्लॅन घेणार आहोत या प्लॅनला आपण डिवाइड करतोय. पहिले तर फोर्टी डेज, फर्स्ट फोर्टी डेजमध्ये तुम्हाला तुमचा जो काही अभ्यास आहे या सब्जेक्टचा तो अभ्यास, किंवा तुम्ही जर तो अभ्यास ऑलरेडी केलेला असेल तर त्याची Revision जी आहे ती कंप्लीट करायची आहे. म्हणजे पहिल्या चाळीस दिवसांमध्ये आपण स्टडी आणि Revision हे कंप्लीट करणार आहोत. त्याच्यानंतरचे जे काही चौदा दिवस असतील या चौदा दिवसांमध्ये म्हणजे फर्स्ट रीडिंग किंवा फर्स्ट रीडिंग नसणार आहे ॲक्च्युली ही तुमची तुमची ऑलरेडी रीडिंग झालेली असेल असं मी गृहीत धरते. त्याच्यानंतर जे काही चौदा दिवस आहेत याच्यामध्ये आपल्याला ग्रुप सीचे जे काही क्वेश्चन पेपर्स आहेत त्याच्यामध्ये जनरली दोन हजार सतरापासून ते दोन हजार चोवीस पर्यंत हे जे क्वेश्चन पेपर आहेत या क्वेश्चन पेपर्सचं अनालिसिस करायचं. म्हणजे या चौदा दिवसांमध्ये तुम्ही क्वेश्चन पेपर टाईम लावून सोडवणार आहात आणि त्याचा अनालिसिस कंप्लीट करणार आहात. साधारणतः एका पेपरला तुम्हाला दोन दिवस मिळतील, म्हणजे आज पेपर सोडवला तर आजही त्याचा अनालिसिस कराल, प्ल प्लस दुसऱ्या दिवशी पण त्याचा अनालिसिस कराल. आणि हे चौदा दिवस आपण कम्प्लिटली फक्त आणि फक्त क्वेश्चन पेपर अनालिसिससाठी ठेवतोय, कारण बऱ्याच मुलांचं असं होतं की क्वेश्चन पेपर अनालिसिस आणि प्लस स्टडी किंवा Revision हे एकसाथ होत नाहीये, किंवा मग आमचे जे डेली स्टडी टार्गेट आहेत ते करायला लागलो तर क्वेश्चन पेपर अनालिसिस मागे राहते आणि मग खूप सगळा गोंधळ उडतो, कुठलीच गोष्ट व्यवस्थित पूर्ण झाली नाही असं वाटतं. त्यामुळे हे चौदा दिवस फक्त आणि फक्त क्वेश्चन पेपर अनालिसिससाठी आपण देतो. आणि मग जे काही तुमच्याकडे उरलेले दिवस असतील त्याच्यापैकी तेरा दिवस जे आहेत हे आपण देणार आहोत तुमच्या फायनल रिव्हिजनसाठी. या थर्टी डेजमध्ये तुम्हाला या सर्व सब्जेक्टची फायनल रिव्हिजन जी आहे ती करायची. आता काही जणांना वाटेल की मॅम पॉसिबल आहे का इतक्या कमी दिवसांमध्ये रिव्हिजन? डेफिनेटली पॉसिबल आहे, कारण तुम्ही ऑलरेडी इथे अभ्यास पण केला आहे, पी वाय क्यू पण केलेत, आता फक्त तेच तुम्हाला रिवाईज करायचं आहे. सो स्टडी करण्यासाठी जेवढा वेळ लागला त्याच्यापेक्षा रिव्हिजनसाठी हा कमीच वेळ लागतो आणि तो कमी लागायलाच पाहिजे. ठीक आहे. आणि मग हे सगळं केल्यानंतर तुमच्याकडे उरतात किती? तीन दिवस राहतात शिल्लक. हे जे काही तीन दिवस आहेत या तीन दिवसांमध्ये तुमचं जर काही इनकम्प्लीट राहिलं असेल तुमच्या टू do लिस्टमधून तर ते इनकम्प्लीटवाले टास्क जे आहेत ते तुम्ही कंप्लीट कराल. प्लस जो काही डाटा असेल, जी काही आकडेवारी असेल नवीन जी तुम्ही एक्झामच्या आधी रिवाईज करणं गरजेचं असेल, किंवा जे मॅप्स असतील जे तुम्ही स्टडी केलेले आहेत ऑलरेडी ते असतील, किंवा ज्या काही तुमच्या ट्रिक्स आहेत, किंवा तुम्ही एक शॉर्ट नोटबुक सुरुवातीपासून मेंटेन कराल, ती जी तुमची नोटबुक असेल, जे काही तुमचे माइंड मॅप्स असतील, त्याच्यानंतर अशा काही वेगळ्या नोट्स तुम्ही काढलेल्या असतील तर त्या तुम्हाला या लास्ट डेजमध्ये रिवाईज करायच्यात. ठीक आहे. सो असा हा प्लॅन असणार आहे आपला. ओके, हा सत्तर दिवसांचा प्लॅन असेल. आता याच्यामध्ये पॉलिटी करताना सुरुवातीला जे काही मी फोर्टी डेज म्हटलं, हे फोर्टी डेज तुम्हाला कसे फॉलो करायचे ते सांगते. पहिले नऊ दिवस तुम्ही फक्त आणि फक्त पॉलिटी करणार आहात. ठीक आहे. आता या नऊ दिवसांमध्ये काय करायचं, क्वेश्चन पेपरनुसार तुम्हाला पॉलिटीचे इम्पॉर्टंट टॉपिक कुठले आहेत हे माहिती असेल. ऑलमोस्ट ग्रुप बीसाठी ग्रुप सीसाठी जे इम्पॉर्टंट टॉपिक आहेत ते सेमच आहेत. आणि ऑलरेडी मी क्वेश्चन पेपर ॲनालिसिसचे जे काही आत्ता रिसेंटली व्हिडिओज घेतले ज्याच्यामध्ये आपण इन डिटेल स्ट्रॅटजी पाहिलेली आहे, त्याच्यामध्ये पण मी कुठल्याच टॉपिकवरती प्रश्न येतात, विचारले जाऊ शकतात हे डिटेलमध्ये तुमच्यासोबत शेअर केले तेवीस चोवीसचे पेपर हातात घेऊन. सो तुम्ही ते पेपर पहा, म्हणजे तो व्हिडिओ पहा आणि त्याच्यानुसार तेवढेच जे इम्पॉर्टंट टॉपिक आहेत ते या नाईन डेजमध्ये तुम्हाला परफेक्ट करून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर जॉग्राफीसाठी आहेत आपल्याला दहा मार्क्स, याच्यासाठी आपण देणार आहोत सिक्स डेज. सहा दिवसांमध्ये तुम्हाला जॉग्राफी करायचं आहे आणि हे तुम्ही इझिली करू शकता, कारण महाराष्ट्राचा भूगोल तर जेमतेम सहा सात टॉपिक आहेत जे इम्पॉर्टंट आहेत आणि एका दिवशी दोन किंवा तीन टॉपिक तुमचे इझिली होऊन जातात. सो जॉग्राफीसाठी तुम्ही सुरुवातीला देणार आहात सहा दिवस. त्याच्यानंतर येतो हिस्ट्री. हिस्ट्री हा विषय अगेन दहा मार्क्ससाठी आहे, पण हिस्ट्रीचे रिसोर्सेस मिळत नाहीत किंवा मग खूप जास्त रेफरन्सेस असतात, कळत नाही. याच्यामध्येही मग काही ठराविक टॉपिक आहेत जिथे वारंवार प्रश्न विचारले ते तुम्हाला परफेक्ट करायचे आहेत, त्याच्यावरचा डाटा शोधायचा आहे. तर हिस्ट्रीसाठी आपण सेवन डेज देतोय. ॲक्च्युली तुम्ही हे डेज जे आहेत ते कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर असं वाटत असेल की जॉग्राफी माझ्यासाठी जास्त आउटकम देणारा सब्जेक्ट आहे तर तुम्ही जॉग्राफीला जास्त दिवस देऊन परफेक्ट करून घ्या. इथे फ्लेक्झिबल राहू शकता तुम्ही डेजमध्ये. ठीक आहे. समजा तुम्ही पॉलिटीला मी नऊ दिवस तुम्हाला सांगितलेत, पण सात दिवसांमध्येच तुमचं पॉलिटी अभ्यासून झालं, तर बेटर आहे की तुम्ही नेक्स्ट सब्जेक्ट घ्या. ते उरलेले जे दिवस आहेत ते तुम्ही फायनल रिव्हिजनमध्ये ॲड कराल किंवा फायनल रिव्हिजन जे आपण करणार आहोत त्याच्याऐवजी तुम्ही आणखी एक रिव्हिजन वाढवा, असंही तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर इकॉनॉमिक्सचा जर विचार केला, इकॉनॉमिक्ससाठी पंधरा मार्क्स आहेत. इकॉनॉमिक्स अगेन आपण नाईन डेज घेतोय, नऊ दिवसांमध्ये तुम्हाला इकॉनॉमिक्स कंप्लीट करायचं आहे. अँड सेम सायन्ससाठी सुद्धा तुम्हाला नऊ दिवस मिळतात. या नऊ दिवसांमध्ये तुम्हाला सायन्सचा अभ्यास कंप्लीट करायचा आहे. आता हे झाले तुमचे फोर्टी डेज, ठीक आहे. आता इथे तुमचा कुठला सब्जेक्ट ॲड नाही आहे, फक्त मॅथ्स रिझनिंग आणि त्याच्यासोबतच करंट अफेअर्स हे दोन सब्जेक्ट तुमच्याकडे ॲड नाही आहेत. म्हणजे बाकीचे जे काही सब्जेक्ट आहेत या सब्जेक्टमध्ये तुम्हाला या दिवसांमध्ये परफेक्ट व्हावं लागेल. याच्यासोबत काय करायचं मग, आता मी दिवसभर उठल्यापासून झोपेपर्यंत जर फक्त आणि फक्त पॉलिटी अभ्यासात बसेन तर मला ऑब्व्हियसली बोर होणार आहे. सो दुपारचा काही कालावधी असा असतो की ज्यावेळेला ॲक्च्युली आपला अभ्यासाचा मूड नसतो किंवा मी असं म्हणेन की अभ्यासाचा मूड जरी असेल तरी थकवा आलेला असतो. सो त्या वेळेमध्ये दुपारच्या दिवसामध्ये तुम्हाला इथे करायचं आहे मॅथ्स रिझनिंग, कारण ज्यावेळेला तुम्ही गणितं सोडवायला घ्याल तर तो गणितं सोडवण्यासाठीचा जो काही वेळ असतो, जे काही तुमचे हात वगैरे चालतात, तुम्ही थोडंसं ॲक्टिव्ह राहता, त्याच्यामुळे तुम्ही थोडेसे फ्रेश होता आणि मग परत तुम्ही डबल पॉलिटी घ्यायला तुम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही. आणि याच्यासोबतच तुम्हाला करायचं आहे करंट अफेअर्स. करंट अफेअर्स करताना अगेन मी सांगेन दोन हजार चोवीस दोन हजार तेवीसच्या मेन्स असतील किंवा दोन हजार पंचवीसचा झालेला पेपर असेल, या <coughs> I am sorry <coughs> या पेपरमध्ये विचारलेलं जे करंट अफेअर्स आहे, मग ती प्रीची एक्झाम असेल किंवा मेन्सची एक्झाम असेल, तर ते पेपर्स पहा, त्याच्यातले क्वेश्चन्स पहा. तुमच्या लक्षात येईल मी लास्ट टाइम पण करंट अफेअर्स आणि मॅथ्स रिझनिंगचा एक स्ट्रॅटजीचा व्हिडिओ शेअर केलेला, त्याच्यामध्ये पण ही गोष्ट मी दाखवून दिलेली की कोण आणि कोठे याच्यावरती जास्त प्रश्न विचारलेत, म्हणजे फॅक्च्युअल क्वेश्चन्स जास्त आहेत. यापूर्वी जे काही मल्टीलायनर क्वेश्चन्स येत होते, आत्ता रिसेंटली जर आपण पाहिलं तर पंधरापैकी चौदा प्रश्न आणि एका पेपरमध्ये तर पंधरापैकी पंधरा प्रश्न हे वन लाईनर आहेत. त्याच्यामुळे तुमचा फोकस हा फॅक्टवरती असायला पाहिजे. इव्हन तुम्ही मेन्सचे पेपर्स जरी पाहिले तरी तुमच्या लक्षात ही गोष्ट येईल की आयोग आयोग कुठल्या पद्धतीने आत्ता रिसेंटली प्रश्न विचारत आहे. सो तेच टॉपिक आणि त्याच पद्धतीने करण्याचा प्रयत्न करा. बऱ्याचदा आपण एखादा ठराविक टॉपिक घेतो आणि त्याच्या खूप खोलामध्ये जातो. करंट अफेअर्सच्या बाबतीत हे होतं, कारण करंट अफेअर्समध्ये कितीही वाचलं तरी ते कमीच असतं म्हणून, ठीक आहे. आता हा जो काही मी फोर्टी डेजचा प्लॅन दिलाय याच्यामध्ये जर तुम्हाला अजून थोडंसं डीपर, म्हणजे जसं मी एटी डेज चॅलेंजमध्ये देणार होते मुलांना, जर तुम्हाला आणखी डीपर पाहिजे असेल की पॉलिटीचे नाईन डेजमध्ये टॉपिक जे करायचे आहेत ते सेग्रिगेट करून द्या की मॅम नऊ दिवसांचा पॉलिटीचा प्लॅन द्या, जॉग्रफीचा सहा दिवसांचा प्लॅन द्या. तुम्हाला जर टॉपिक हवे असतील तर तसं मला कमेंट करून सांगा, मी तो प्लॅन तुमच्यासोबत शेअर करेन आणि त्याच्यानुसार तुम्ही फॉलो करा. अदरवाईज <coughs> तुम्ही स्वतः जे टॉपिक आहेत ते डिवाइड करून या डेजमध्ये तुमचं तुम्ही स्टडी करू शकता. तुमचा अभ्यास थोडासा इझी बनावा म्हणून हा प्लॅन तुम्हाला फार जास्त हेल्पफुल ठरेल, कारण चॅलेंज जर मी घेतलं असतं तर ऑब्व्हियसली हा हा जो प्लॅन आहे तो मी स्टुडंट्सकडून फॉलो करून घेतला असता. पण मला असं वाटतं की चॅलेंज नसेल तरीसुद्धा तुम्ही हा प्लॅन जो आहे तो एक चॅलेंज म्हणून स्वीकारा आणि त्याच्यानुसार फॉलो करण्याचा प्रयत्न करा. आता हे झाले पहिले चाळीस दिवस. त्याच्यानंतरचे चौदा दिवस जे आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, दोन हजार सतराचा ग्रुप सीचा पेपर, दोन हजार अठरा, दोन हजार एकोणीस, दोन हजार वीसला ग्रुप सीचा पेपर नाही आहे कारण ग्रुप सीचा पेपर झालेला नव्हता. त्याच्यानंतर दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस, तेवीसला जो असेल तो ग्रुप बी अँड सी असेल, एकत्रित झालेला पेपर, ठीक आहे. आणि आत्ता रिसेंटचा झालेला दोन हजार चोवीसचा पेपर. हे जे पेपर्स आहेत एक दोन तीन चार पाच सहा सात पेपर्स, हे सात पेपर्स तुम्हाला सॉल्व्ह करायचे आहेत आणि याचं ॲनालिसिस करायचं. म्हणजे जर मी पहिल्या दिवशी पेपर सोडवायला घेतला तर मी अकरा ते बारा या वेळेत पेपर सोडवेन. तिथून पुढचा जो वेळ आहे त्याच्यामध्ये मी ॲटलिस्ट तीन सब्जेक्टचं ॲनालिसिस जे आहे ते कंप्लीट करेन. अँड नेक्स्ट डेला म्हणजे इथे तीन सब्जेक्टचं ॲनालिसिस मी कंप्लीट करेन आणि नेक्स्ट डेला उरलेले जे चार सब्जेक्ट आहेत त्याचा ॲनालिसिस मी कंप्लीट करेन. कारण इथे अकरा ते बारा माझा पेपर सोडवण्यामध्ये वेळ जातोय, तो ऑब्वियसली इकडे मी एका सब्जेक्टसाठी यूज करू शकेन. सो दुसऱ्या दिवशी हे होईल. अशा पद्धतीने तुम्ही सात पेपर सोडवाल, एकूण चौदा दिवस तुम्हाला इथे मिळतील. ठीक आहे, म्हणजे इथे तुमचं क्वेश्चन पेपर ॲनालिसिस पण कंप्लीट होईल आणि तो जो एक गिल्ट असतो आणि माझे क्वेश्चन पेपर राहिले किंवा क्वेश्चन पेपरच्या नादात तुम्हाला असं वाटतं की माझा अभ्यास राहिला, तर हे तुमचं कन्फ्युजन होणार नाही. सो फोर्टीन डेजमध्ये तुम्ही क्वेश्चन पेपर करणार आहात दोन हजार सतरा ते दोन हजार चोवीस. आता तुमच्याकडे जे उरलेले हे तेरा आणि हे तीन दिवस आहेत, या तीन दिवसांपैकी तुम्हाला जर असं वाटत असेल की आत्तापर्यंत हे काही जे दिवस झालेले आहेत याच्यामध्ये माझं काहीतरी इनकम्प्लीट आहे, तर या थ्री डेजमधला एखादा दुसरा दिवस तुम्ही इथे इनकम्प्लीट टास्कसाठी वापरू शकता. आणि मग जे उरलेले तुमच्याकडे तेरा दिवस असतील या तेरा दिवसांना अगेन कसं डिवाइड करायचं ते मी या बाजूला सांगते. इथे तुम्ही कराल फायनल रिव्हिजन. ठीक आहे, ही फायनल रिव्हिजन करण्यासाठी पॉलिटीसाठी तुम्ही द्याल तीन दिवस, त्याच्यानंतर तुम्ही द्याल जॉग्रफीसाठी द्याल दोन दिवस, त्याच्यानंतर हिस्ट्रीसाठी द्याल दोन दिवस, इकॉनॉमिक्ससाठी तीन आणि सायन्ससाठी तीन. ठीक आहे, हे तुमचा तेरा दिवसांचा प्लॅन असेल. या दिवसांमध्ये तुम्ही तुमची फायनल रिव्हिजन जी आहे ती कंप्लीट कराल. मग आता जर समजा तुम्ही पहिले चाळीस दिवस कंटिन्यू केलं, तुमचं काहीतरी इनकम्प्लीट राहिलं, इनकम्प्लीट तर राहणारच नाही, पण जर तुम्हाला असं वाटलं की इनकम्प्लीट राहिलं तर या तीन दिवसांमधला एक दिवस इकडे इनकम्प्लीट टास्क कंप्लीट करायला वापरा. त्याच्यानंतरचे चौदा दिवस तुम्ही काय करा, तुमचे जे काही स्टडी टार्गेट आहेत ते तुम्ही कंप्लीट कराल, म्हणजे पंचावन्न दिवस तुमचे झाले हे ग्रुप सीचे जे पेपर्स आहेत ते. Then तुमच्याकडे होतात तेरा दिवस, तेरा आणि हे दोन पंधरा दिवस. या तेरा दिवसांमध्ये तुम्ही तुमची फायनल रिव्हिजन कंप्लीट करा आणि जे उरलेले दोन दिवस आहेत त्याच्यामध्ये तुमचे जो काही तुम्ही म्हणजे जी काही नवीन आकडेवारी इकॉनॉमिक्समधली असेल, करंट अफेअर्समधली असेल ती आकडेवारी व्यवस्थित कराल. जे काही मॅप्स तुम्ही म्हणजे स्टडी करताना भरलेले असतील जॉग्राफीचे ते मॅप्स प्रॉपरली रिवाईज कराल. ज्या काही ट्रिक्स तुम्ही अभ्यासामध्ये केलेल्या असतील त्या ट्रिक्स सगळ्या अभ्यासाल. तुमची जी नोटबुक असेल शॉर्ट आणि इम्पॉर्टंट पॉईंट्सची ती नोटबुक तुम्ही रिवाईज कराल आणि जे काही माइंड मॅप्स वगैरे तुम्ही बनवलेले असतील, अगदी शॉर्ट नोट्स असतील तर त्या पण रिवाईज कराल. लक्षात ठेवा, हे last two or three days जे असतात हे इतके इम्पॉर्टंट असतात. तुम्ही जेवढा काही अभ्यास आत्तापर्यंत केलेला असतो वर्षभरासाठी, सहा महिन्यांसाठी, तीन महिन्यांसाठी, त्याच्याही पेक्षा या दोन दिवसांमध्ये तुम्ही ही जी रिव्हिजन करता याच्यातून तुम्हाला जास्त क्वेश्चन्स रिफ्लेक्ट झालेले पाहायला मिळतात एक्झाममध्ये. त्यामुळे ही जी काही रिव्हिजन असणार आहे, हे लास्ट टू थ्री डेज जे असणार आहेत याच्यामध्ये जे काही करायचं आहे ते हे हा सगळा प्लॅन ज्यावेळेला तुम्ही प्रॉपरली फॉलो करताय तो प्लॅन फॉलो करतानाच त्या गोष्टी मे मेंटेन करायला शिका. म्हणजे ती तुमची नोटबुक असेल, मॅप्स असतील, माइंड मॅप्स असतील, ट्रिक्स असतील, जो काही नवीन असणारा डाटा आहे, आकडेवारी आहे, हे सगळं तुम्ही ज्यावेळेला हा स्टडी करताना त्याच वेळेला एका सेपरेट नोटबुकमध्ये काढायला सुरुवात करा. कारण ज्यावेळेला तुम्ही एक्झामच्या आधी हे सगळं रिवाईज करायला घ्याल, दोन दिवस ज्यावेळेला तुम्ही ती नोटबुक हातामध्ये घेऊन बसाल, एक्झामच्या दिवशी तुम्हाला कॉन्फिडन्स असेल की येस, माझ्याकडे तर सगळे माझं सगळं झालेलं आहे. आणि ज्यावेळेला तुम्ही एक्झाम हॉलमध्ये जाल आणि ज्यावेळेला क्वेश्चन पेपर तुम्ही उघडाल त्यावेळेला तुम्हाला ओळखीचे प्रश्न दिसायला लागतील. आणि ज्या क्षणी ओळखीचे प्रश्न दिसतील म्हणजे आपल्याला जो काही पाच मिनिट आधी क्वेश्चन पेपर मिळतो त्यावेळेमध्ये कितीही त्यांनी सांगितलं इन्व्हिजिलेटरने की पेपर उघडू नका, सील काढू नका, तरीसुद्धा आपण असं थोडंसं उघडून उघडून पाहत असतो. आणि ज्यावेळेला ते तुम्ही थोडंसं उघडून पाहाल आणि तिथे तुम्हाला ज्यावेळेला ओळखीचा क्वेश्चन दिसेल त्यावेळेला तुमचा कॉन्फिडन्स ऑलरेडी त्या पहिल्या पाच मिनिटांमध्येच बिल्ड झालेला असेल. आणि मग त्याच्यानंतरचे साठ मिनिटं तुम्ही त्या पेपरवरती तुटून पडाल आणि खूप छान पद्धतीने पेपर द्याल आणि हायेस्ट स्कोरर ज्या पद्धतीने मार्क्स घेतात त्या पद्धतीने मार्क्स घ्याल. फक्त प्रामाणिकपणे हा प्लॅन फॉलो करा. जर एक्झॅक्ट म्हणजे जे मी आत्ता म्हटलं की एक्झॅक्ट टॉपिक वाईज प्लॅन पाहिजे असेल तरी तो मी देईन. फक्त त्यापूर्वी जी काही मी पॉलिटीची स्ट्रॅटजी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, I think maths reasoning पण केलेलं आहे, इकॉनॉमिक्स पण केलेलं आहे, तर जे टॉपिक मी तुमच्यासोबत शेअर केले थोडे मोठे लेक्चर्स आहेत, पण ते लेक्चर्स आधी पाहून घ्या, कारण त्या लेक्चर्समधून तुम्हाला कंप्लीट आयडिया येईल की तुम्हाला कुठले टॉपिक फोकस करायचे आहेत आणि कशा पद्धतीने ते अभ्यासायचे आहेत आणि कसे एकाच टॉपिकवरती एकाच पेपरमध्ये दोन तीन प्रश्न येतात. आणि जर एकाच टॉपिकवरती दोन तीन प्रश्न येत असतील तर आपण त्या दोन तीन प्रश्नांसाठी चार पाच टॉपिक वाचायची गरज नाही आहे. एकच टॉपिक परफेक्ट केला तर तिथे आपले दोन तीन मार्क्स एका सब्जेक्टमधले सेक्युअर होतात. सो त्या पद्धतीने हा प्लॅन फॉलो करा. मला आशा आहे की हा फ्रीवाला प्लॅन जो मी तुमच्यासोबत शेअर केला याची जर पी डी एफ हवी असेल तरी कमेंट करा, मी ती म्हणजे तो प्लॅन पी डी एफच्या फॉर्मॅटमध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलवरती शेअर करेन. टेलिग्रामचं नाव WARRIOR OFFICER असं आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक मिळेल, तिथून टेलिग्राम चॅनल जर जॉईन केला नसेल तर जॉईन करून घ्या आणि हा प्लॅन फॉलो करायला लागा. अदरवाईज जर तुम्हाला नको असेल पी डी एफ तर हा प्लॅन रफली तुमच्या नोटबुकच्या फर्स्ट पेजवरती लिहून ठेवा किंवा जिथे तुम्ही अभ्यासाला बसतात तिथे समोर लावून ठेवा, म्हणजे ऑब्वियसली हा फॉलो करायला तुम्हाला इझी जाईल. जर हा प्लॅन तुम्हाला हेल्पफुल वाटत असेल, ही अपडेट तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. इतर काही डाऊट असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा, त्याच्यावरचा व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करेन किंवा कुठल्या ना कुठल्या स्वरूपात तुमच्या कमेंटला रिप्लाय करण्याचा मी प्रयत्न करेन. जरी मी टेक्स्टमध्ये रिप्लाय नाही केला तरी डेफिनेटली मी एखादा व्हिडिओ घेऊन येत असते ज्याच्या माध्यमातून मी तुम्हाला रिप्लाय देत असते. त्यामुळे तुमचा जर डाऊट असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता आणि असेच हेल्पफुल व्हिडिओज एक्झामपर्यंत तुमच्यापर्यंत मी घेऊन येणार आहे. सो ते व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि त्यासोबतच नोटिफिकेशन जे आहे ते ऑन करून ठेवा. लवकरच भेटूयात आपण पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.